Hi friends, myself Vidya Lande. Sunedge आणि E S E S I Education सिस्टममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज पाहायला गेलं तर प्रत्येकाची धावपळ चालू आहे तर पैसे कमवण्यासाठी, कारण आज पाहायला गेलं तर पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल किंवा वेगवेगळ्या सिटी असेल, त्या ठिकाणी गाव सोडून शहरामध्ये आलेले जवळपास नव्वद टक्के लोक आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की मुलांचं चांगलं एज्युकेशन झालं पाहिजे, चांगली लाईफ आपली फॅमिलीची सिक्युअर झाली पाहिजे, इन्कम चांगला भेटला पाहिजे आणि लाईफस्टाईल बदलली पाहिजे. अशी वेगवेगळी स्वप्न घेऊन प्रत्येकजण आज शहरामध्ये आला आहे. परंतु आज काय प्रॉब्लेम आहे की आज आपण पैशाच्या मागे धावतोय, परंतु पैसा पुढे चाललाय ना, आपण त्याच्या मागे धावतोय, पण तो पैसे आजपर्यंत आपल्या हाती लागलेले नाही आहेत किंवा ते पैशांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही आहेत. पण आज पाहायला गेलं तर आपल्या देशापुढे सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे बेरोजगारी. काही लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे, परंतु त्यांना पाहिजे त्या लेवलचं पॅकेज भेटत नाही आहे. त्याला म्हटलं जातं छुपी बेरोजगारी. म्हणजे त्या व्यक्तीमध्ये टॅलेंट आहे पन्नास हजार एक लाख रुपये उत्पन्न घेण्याचं, पण त्या व्यक्तीला पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार इन्कममध्येच काम करावं लागतं. असे अनेक प्रॉब्लेम आहेत. काही अशा महिला आहेत, एज्युकेशन झाले परंतु जॉब नाहीत, हाऊसवाईफ आहेत त्या आज. ओके, तर असे भरपूर सारे लोक आहेत की त्यांची खूप सारी स्वप्न होती की स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा, परंतु भांडवल नसल्यामुळे किंवा काही फॅमिलीचे प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना त्यांचं ते स्वप्न पूर्ण करता आलं नाही. परंतु आज सनेज आणि E S E S Education सिस्टमने सर्वांसाठी एक जबरदस्त लेवलचा प्लॅटफॉर्म उभा केला आहे की त्या ठिकाणी आपण पाहिलेलं प्रत्येक स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. जर तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम पाहिजे असेल, तुम्ही जो काही इन्कम घेताय आता त्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम पाहिजे असेल तर तो पण एक्स्ट्रा इन्कम तुम्ही सनेजमध्ये घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला घरी बसून, काही हाऊसवाईफ आहेत, घरी बसून घर सांभाळून वर्क फ्रॉम होम काम करायचं तर ते पण तुम्ही सनेजमध्ये करू शकता. तिसरी गोष्ट, जर तुम्ही जॉब करताय आणि जॉबमध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह इन्कम आहे, काम केल्याच्या नंतरच पेमेंट भेटतं किंवा पाहिजे तेवढं पेमेंट भेटत नाही, तर तुम्हाला जॉबमुक्त तुम्हाला जर तुमचं लाईफ जगायचं असेल, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, तो पण झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये, तो पण तुम्ही सनेजमध्ये सुरू करू शकता. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर काही जर लोकांचं जर स्वतःचं डोक्यावरती जर लोन असेल, दहा वर्ष पंधरा वर्ष झालं लोन चालू आहे आणि ते लोन नील करायला प्रॉब्लेम येतात किंवा खूप वर्ष लागणार आहेत, तर तुम्ही लवकर सनेजमध्ये जे जे लोन क्लिअर करायला तुम्हाला वीस पंचवीस वर्ष लागणार आहे ते तुम्ही चार ते पाच वर्षामध्ये सनेजमध्ये काम करून ते लोनमुक्त जीवन पण जगू शकता. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर तुमच्या काही बेसिक नीड्स असतील, तुमचं एज्युकेशन असेल, मुलाचं एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, ह्या पण गोष्टी तुम्ही सनेजमध्ये पूर्ण करू शकता. किंवा तुमची काही स्वप्न असेल, घर घ्यायचं आहे, फॉरेन ट्रिप करायची आहे, स्वतःचं घर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाहिलं तर गाडी घ्यायची आहे, एज्युकेशन, बँक बॅलन्स, ह्या सगळ्या गोष्टी जर पूर्ण करायच्या असेल ती स्वप्नसुद्धा तुम्ही सनेजमध्ये पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर स्वतःची त्याला आयडेंटिटी क्रिएट करायची, स्वतःची ओळख निर्माण करायची. आज पाहिलं गेलं तर तुम्हाला जॉब पण चांगल्या लेवलचा आहे, एज्युकेशन पण आहे, पण एक स्वतःची आयडेंटिटी क्रिएट करायची, पर्सनॅलिटी डेव्हलप करायची, तर ते पण तुम्ही सनेजमध्ये करू शकता. त्याच्यानंतर लक्झरियस लाईफ जगायचं आहे. आता ऑलरेडी सगळं व्यवस्थित आहे, घर आहे, गाडी आहे, बँक बॅलन्स सगळं आहे, पण त्याहीपेक्षा अजून लक्झरियस लाईफ जर जगायचं असेल तर तुम्ही सनेज करू शकता. त्याच्यानंतर पाहिलं तर मनी फ्रीडम पाहिजे, टाईम फ्रीडम पाहिजे, फॅमिली सिक्युरिटी हे जर पाहिजे असेल तर तुम्ही प्रत्येकाने सनेज चूज केलं पाहिजे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर रिस्पेक्ट, मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिजे असेल त्याही सनेजमध्ये तुम्हाला भेटू शकतात. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर एक सामाजिक कॉन्ट्रीब्युशन पण आपण सनेजमधून करू शकतो, की जसं आपल्या देशामध्ये बेरोजगारी वाढत चालली तर लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून तिथं आपण आपल्या देशासाठी एक समाजकार्य समाजकार्य आपण करू शकतो. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर कोणाचे हेल्थचे प्रॉब्लेम असतील तर त्या लोकांनाही आपण मदत करू शकतो. म्हणजे सनेज जर तुम्ही सुरुवात करताय तर तुम्ही इथं समाजकार्य पण करणार आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर महत्त्वाचा पॉईंट असा आहे की स्पिरिच्युअलिटी. सनेजमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, एक आध्यात्मिक नॉलेज पण भेटणार आहे. कारण आज पाहायला गेलं तर काही लोकांकडं पैसा आहे परंतु पाहायला गेलं तर हेल्थ नाही आहे, हेल्थ आहे परंतु पैसे नाही आहेत, आणि हेल्थ आणि वेल्थ ह्या दोन्ही गोष्टी आहेत तर हॅपीनेस नाही आहे. म्हणजे घरामध्ये वादविवाद आहेत, भाऊ भाऊ असतील, आईवडिलांमध्ये असतील, हजबंड वाईफमध्ये असतील, हे फॅमिली रिलेशन खराब झालेत. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट विचारांमध्ये मतभेद आहेत. तर ह्या गोष्टींमध्ये म्हणजे ह्याला कसं सामोरं जायचं किंवा आपलं रिलेशन कसं टिकवायचं किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, फॅमिलीचे प्रॉब्लेम असतील, हेल्थचे प्रॉब्लेम असतील किंवा सामाजिक काही गोष्टींचं आपल्याला टेन्शन असेल तर ह्या गोष्टींना कसं सामोरं जायचं किंवा आपले विचार कशा पद्धतीने चांगले डेव्हलप करायचे, तर हे स्पिरिच्युअल विचार पण सनेजमध्ये भेटतात. तर त्याच्यासाठी आपले महागुरू डॉक्टर अशोक तोडमल सर यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती पण तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतील. आणि पाहायला गेलं तर सनेजमध्ये हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस या तीनही गोष्टी भेटू शकतात. फक्त तुम्हाला ह्या सिस्टममध्ये मोल्ड व्हावं लागेल. हा कन्सेप्ट काय आहे, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी भेटू शकतात, तर त्याच्यासाठी तुम्हाला सनेजला कनेक्ट व्हावं लागेल. तर ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील, कशा पद्धतीने ही अचिव्हमेंट करू शकता, तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you very much. Health, wealth, happiness.